नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the scholar maths रूटमध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल आपण भूमिती हा घटक पाहिला होता आणि त्याचा भारांश पाहिला होता. भारांश म्हणजे त्याचा वेटेज, तो किती मार्काला येऊ शकतो. तर आजचा घटक आहे महत्त्वमापन आणि याचा भारांश आहे 20%, म्हणजे कालच्या सारखाच आहे, जवळपास सारख्या भारांशाचा घटक आहे. महत्त्वमापनामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे, तर महत्त्वमापनामध्ये परिमाणे, ज्यामध्ये आपण लांबी, वस्तुमान, धारकता, कालमापन, नाणी आणि नोटा या गोष्टी शिकू शकतो. याची सविस्तर माहिती आपण पाहणारच आहोत. सध्या आपण घटक आणि उपघटके पाहत आहोत. तर महत्त्वमापनमध्ये हे उपघटक आहेत. पहिला आहे परिमाणे, दुसरा आहे परिमिती. या परिमितीमध्ये त्रिकोणाची परिमिती, चौकोनाची परिमिती, बहुभुजाकृती, अनेक बाजू असलेली जी आकृती असते तिची सुद्धा परिमिती आपल्याला पाहायची आहे. दुसरा उपघटक आहे क्षेत्रफळ, मीन्स एरिया. तर या एरियामध्ये त्रिकोण, चौरस, आयत, समांतरभुज चौकोन, समभुज चौकोन, समलंब चौकोन, वर्तुळ, अनियमित आकृती व तिचा रेखांकित भाग, म्हणजे किती जागा व्यापलेलं आहे क्षेत्रफळ, त्या एवढ्या आकृत्यांचं आपल्याला यामध्ये क्षेत्रफळ पाहायचं आहे. नंतर पुढचा उपघटक आहे, या ठिकाणी लिहिण्यासाठी जागा अपुरी पडलेली आहे. शेवटचा एक उपघटक बाकी आहे यामधला, तो म्हणजे पृष्ठफळ आणि घनफळ. यामध्ये क्यूब, क्यूबाईड म्हणजे घन आणि इष्टिकाचिती, त्याच्यामध्ये दंडगोल, शंकू यांचं पृष्ठफळ आणि घनफळ आपल्याला काढायला शिकायचं आहे. तर खूप महत्त्वाचा हा आणि जास्त भारांश असलेला घटक आज आपण पाहिला. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.